तुळजापूर तालुक्यातील हंगरगा तुळ येथील लोटस पब्लिक स्कूलमध्ये शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी पदे भरण्यासंदर्भात जाहिरात खालीलप्रमाणे. अनुभवी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट सोबत डीएड किंवा बी एड शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी पदे भरण्यासाठी शिक्षण आणि पदसंख्या तसेच मुलाखतीची तारीख बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, वेळ सकाळी नऊ वाजता, विषय, शैक्षणिक पात्रता आणि पदसंख्या खालील तक्त्यामध्ये दिल्याप्रमाणे. त्यामध्ये प्रथम क्रमांक विषय इंग्लिश आणि शैक्षणिक पात्रता आहे बी ए बी एड किंवा एम ए बी एड, अर्थात ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट सोबत बी एड आणि पदसंख्या आहे एक. त्यानंतर क्रमांक दोन, विषय हिंदी, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम ए बी एड, अर्थात ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट आणि सोबत बी एड, पदसंख्या आहे एक. त्यानंतर क्रमांक तीन, विषय आहे सायन्स अर्थात विज्ञान, शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड अथवा M S C B Ed, अर्थातच ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट सोबत बी एड आणि पदसंख्या आहे एक. त्यानंतर क्रमांक चार, विषय कॉम्प्युटर सायन्स, शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट किंवा post graduate in computer science आणि सोबत बी एड, पदसंख्या आहे एक. आणि त्यानंतर क्रमांक पाच, असिस्टंट टीचर्स, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट आणि सोबत डी एड असणे आवश्यक आहे, पदसंख्या आहे पाच. मुलाखतीसाठी आमचा पत्ता लातूर सोलापूर नवीन बायपास रोड, हंगरगा तुळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.